सगळ्या कथा सगळ्याला माहीत आहे, पण ज्यांनी भारतवर्षामध्ये 2600 वर्षापूर्वी एक जाती व्यवस्थेच्या विषयी, दासी प्रथाच्या विरोधात, यज्ञयागाच्या विरोधात, पाखंडाच्या विरोधामध्ये ज्यांनी एक नवी चेतना जागृत केली अहिंसा आणि संयमाच्या मार्गाने, त्या महावीराच्या धर्माविषयी लोकांना माहिती आहे, पण महावीराविषयी माहिती नाही. ते महावीर कसे बनले, त्यांचं जीवन कसं होतं, त्यांनी सांगायच्या अगोदर कसे ते जगले. त्यांनी अशी एक सुद्धा गोष्ट सांगितलेली नाही की जे ते स्वतः जगले नाही. म्हणजे अहिंसेचे जे प्रयोग त्यांनी केले, संयमाचे जे प्रयोग त्यांनी केले, आणि आयुष्याच्या माध्यमाने, अहिंसेच्या माध्यमाने कसं दुष्टामध्ये परिवर्तन येतं, म्हणजे जे संत ज्ञानेश्वराने पसायदानामध्ये जी भावना व्यक्त केली, खळे व्यंकटी सांडो, की दुष्टाला मारण्यापेक्षा दुष्टाची दुष्टता सुटायला पाहिजे. तर ह्याकरता त्यांनी जे काम केलं आपल्या जीवनामध्ये ते सांगण्याचा प्रयत्न महावीर कथेच्या माध्यमाने मी 33 वर्षापासून करत आहे. कारण की तत्वज्ञान सांगणं एक वेगळं आणि तत्वज्ञानाला कोणी जगलंय ते माहीत पडणं वेगळं असतं. कधी कधी आपल्याला तत्वज्ञान असं वाटतं की सांगायला सोपं आहे पण जगायला अवघड आहे, कोणी असं जगू शकत नाही. तर ते जगणारा माणूस जर समोर असलं तर आपल्याला जगायला प्रेरणा मिळते. म्हणून हे महावीर कथाचं आयोजन आहे. यावेळेस साईबाबाच्या शिर्डीमध्ये कार्यक्रम नियोजित केला आणि पहिल्याच वेळेस मी कथा मराठीमध्ये करीत आहे. नेहमी मी हिंदीमध्ये बोलतो आणि मराठीमध्ये बोलण्याचं प्रयोजन एकच आहे की महाराष्ट्रामध्ये जी भाविक जनता आहे, ज्यांना मराठी चांगली कळते, त्यांच्यापर्यंत महावीरांचा जीवन पोहोचावं या दृष्टीने कथा ठेवली आहे. ओशो रजनीशने एक पुस्तक आहे त्यांची, महावीर या महाविनाश. या पुस्तकामध्ये त्यांचं स्टेटमेंट आहे की जगासमोर फक्त दोनच ऑप्शन आहेत, त्यांनी आता महावीराला स्वीकार करावा किंवा महाविनाशाकरता तयार राहावं. आणि आज आपण पत्रकार जगामध्ये आहात, तुम्हाला सगळं माहीतच आहे की कसं विनाशाकडे वाटचाल चालू आहे. रूस युक्रेनचा युद्ध असो की गाझा हमासचा असो की इस्रायलचा असो की भारत पाकिस्तान असो की प्रत्येक स्थानावर जो संघर्ष आणि घरेलू हिंसा, हिंसा फक्त आता युद्धभूमीवर नाही राहिली, घरापर्यंत पोहोचलेली, नात्यात पोहोचलेली आणि आपुलकीच्या नात्यामध्ये हिंसा आता जोरावली, फोफावली आहे. म्हणजे संतती आणि आई वडिलाच्या संबंधामध्ये सुद्धा आता हिंसेचं प्राबल्य वाढलेलं आहे. मुलगा आईला मारतोय, आई मुलाला मारते, बापाला मारतात, ही हिंसा जी वाढलेली आहे तर या हिंसाचं कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि ते महावीर कथेच्या माध्यमाने त्याचा एक उपाय, संदेश देण्याचा प्रयास. ओशोने म्हणून सांगितलं की अहिंसा आणि संयम याचं मूर्तिमंत प्रत्यक्ष उदाहरण कोणी आहे तर महावीर आहे. जर महावीराला स्वीकारलं तरच आपण हिंसा आणि या भोगवादामधून, चंगळवादामधून बाहेर निघू शकतो. आता विश्वाला फक्त चंगळवाद आणि हिंसा या दोन्हीनी ग्रासलेलं विश्व आहे. आणि म्हणून ही महावीर कथा थोडी वेगळ्या प्रकारची, वेगळ्या चालीने, वेगळ्या वाटेने एक प्रयास शिर्डीमध्ये आहे. 3 तारखेपासून सुरू करतोय. 10 तारखेला त्यांची जन्मतिथी आहे. म्हणजे रामनवमी, रामनवमी नंतर त्रयोदशी आणि त्रयोदशी नंतर पौर्णिमा, म्हणजे जवळजवळ 8 दिवसामध्ये भारताचे जे आदर्श पुरुष आहेत त्यांची जयंती आहे. रामनवमीला मर्यादा पुरुषोत्तम रामाची आहे, त्रयोदशीला भगवान महावीरांची आहे आणि पौर्णिमेला संकटमोचक हनुमानाची आहे. असे सगळे चैत्र महिना जो आहे त्या महापुरुषाच्या चरित्राने सजलेला आहे. त्याच निमित्ताने रामकथा होते, श्रीकृष्ण कथा होते, लेकिन महावीर कथा तुमच्या कथा नवी आहे. हा उद्देश आहे. सगळ्या ग्रामस्थांना आमंत्रण आहे, सगळ्या ग्रामस्थांतर्फे नियोजन आहे. विखे पाटलांनी त्याचं कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. पण येऊन गेले, धनगर पण येऊन गेले, भिनमाळचे लोक पण येऊन गेले आणि शिर्डीचे जे रामनवमीचा उत्सव संपन्न करतात ते सगळे पदाधिकारी काल येऊन गेले. कारण की हे आयोजन जे ठेवलेलं आहे ते सर्वांकरता ठेवलेलं आहे. माझे महावीर, तुमचे महावीर, सर्वांचे महावीर, ह्या कल्पनेवरून चाललेला कार्यक्रम आहे, तो सगळ्या करता म्हणून रात्री ठेवला आहे, मोकळ्या प्रांगणात ठेवला आहे. ज्ञानाने न जाणता काही बोलतात त्यावेळेस त्यांच्या बोलण्याला डस्टबिन मध्ये टाकायचं असतं, त्याच्यावर विचार नसता करायचा.
कोणी बोलणार जर कोणती माहिती घेऊन प्रामाणिकपणे ऑथेंटिक आणि शास्त्रशुद्ध प्रमाण पुरस्सर काही बोलत असेल तर त्याच्यावर विचार करा. ज्यांनी माहिती घेतली नाही, बिना माहितीचं फक्त काहीतरी बोलायचं आणि त्याच्यावर तुम्ही आणि मी टिप्पणी करायचं म्हणजे त्यांचं महत्व वाढायचं आहे. तर त्यांच्या या अशा वक्तव्याची उपेक्षा हेच उत्तर आहे.
शेवटचं फक्त एकच आम्हाला स्टेटमेंट.
सगळ्याचा ह्या साईबाबाच्या भूमीमध्ये त्यांचं जे ब्रीदवाक्य आहे, सबका मालिक एक आहे, तर त्याला थोडस आपण अजून पुढे नेऊया. सगळ्याचा धर्म एक आहे आणि तो धर्म आहे परस्पराला प्रेमाने राहायचं, सहयोगाने राहायचं. आणि हा संदेश देणाऱ्याची महावीर कथा बाबाच्या भूमीमध्ये होत आहे. आणि म्हणून बाबाच्या भूमीतल्या सगळ्या ग्रामस्थांना आणि पंचक्रोशीच्या ग्रामस्थांना एक वेगळ्या प्रकारची कथेला मी आमंत्रण देत आहे की त्यांनी यावं, ऐकावं, समजावं आणि आपल्या अंतःकरणात झोपलेल्या महावीराला जाग. जोपर्यंत जनतेच्या भाषेमध्ये येत नाही तोपर्यंत ते आधुनिकीकरण होत नाही. संत ज्ञानेश्वरांनी, संत तुकारामांनी, संत एकनाथांनी जे सगळ्यात मोठं काम केलं ते एकच केलं की धर्म जो पंडिताच्या भाषेमध्ये होता त्याला जनतेच्या भाषेत आणलं.
करेक्ट.
ते त्यावेळेस आधुनिकीकरण होतं.
100%.
त्या आधुनिकीकरणाच्या कारणाने धर्माच्या मध्ये जे काही पाखंड घुसलेला होता तो बाहेर पडला. आज सुद्धा आवश्यकता त्याचीच आहे.
100% सर. इतक्या वर्ष झाल्यानंतरही त्या म्हणजे जी वाटचाल त्यांनी सुरू केली होती.
धर्म नेहमी जनतेच्या भाषेमध्ये असायला पाहिजे, कायदा नेहमी जनतेच्या भाषेमध्ये असायला पाहिजे. जनतेकरता धर्म आहे, जनतेकरता कायदा आहे, तर तो जनतेच्या भाषेत असायला पाहिजे ना. तो जर तुम्ही पंडिताच्या 3.5% भाषेमध्ये ठेवला तर ती 3.5% मिरजदारी होऊन जाते.
नाही सर, जसं मला असं म्हणायचं गुरुजी की जसे धर्माचे जे भिंती आजही ठेवल्या जातात ना, की हा कार्यक्रम घेतला हा अमुक समाजाचा.
बंधू, धर्माच्या भिंती नाहीत, भिंती आहेत परंपरेच्या.
Okay okay.
ना? भिंती आहेत तुमच्या स्वार्थाच्या मान्यताच्या. धर्म हा कधी भिंतीमध्ये राहू शकत नाही. धर्म हमेशा भिंतीच्या पलीकडेच आहे. धर्माला भिंतीत ठेवणं म्हणजे धर्माला तुरुंगात ठेवणं.
भांडणं कशाची आहेत? भिंतीची भांडणं आहेत.
ओके.
धर्माची काय भांडणं? कोणता धर्म तुम्हाला सांगतो की तुम्ही दुसऱ्याची निंदा करा, नालस्ती करा, वैर करा, घृणा करा?
कोणतं झालं?
कोणता धर्म सांगतो?
कोणतं झालं?
ही परंपरा सांगते. हे सारे मठाधिपती सांगतात की जोपर्यंत तुम्ही भांडत नाही तोपर्यंत त्यांची दुकान चालत नाही.
महाराज, आता इतकं 33 वर्षाचं ज्ञानामृत तुम्ही हे समाजासाठी देत आहे. ही जी काही परंपरा आहे ज्ञान देण्याची, तसंच सगळ्या ठिकाणी सगळीकडे हे सुरू आहे.
सगळीकडे.
तर तुम्हाला अशी जशी आता तुम्ही एक शब्द वापरला की अहिंसा आणि विनाश जो तो विषय चाललेला आहे, तर याचा लय मला असं आत्ताच वातावरण असं वाटतं की लोक धर्माकडे झुकत आहेत, त्या ज्ञान घेण्यासाठी पुढे येत आहेत. मात्र पुढची जी परिस्थिती आहे तर ती अशीच राहील की ती कमी होईल किंवा जास्त होईल? काय अंदाज तुमचा? काय वाटतं तुम्हाला?
पण महाभारताच्या वेळेस पण असंच वातावरण होतं.
स्थिती काय आहे सर? अच्छा.
रामायणाच्या वेळेस सुद्धा असंच वातावरण होतं.
अच्छा.
आज सुद्धा असंच वातावरण आहे, उद्या सुद्धा तसंच राहणार आहे. दिवस आणि रात्र हे जसे एक दुसऱ्याशी जुळलेलं आहे तसंच हा द्वंद्व जे आहे, ही पद्धती जी आहे, ही प्रक्रिया जी आहे ती निरंतर चालू राहते.
अच्छा, निरंतर आहे.
निरंतर. असं कधीच नाही होत की श्रीकृष्ण आहे आणि कंस नाही.
अच्छा, हे दोन्ही गोष्टी आपण दिवस रात्र सारख्या गोष्टी आहेत या.
हा हा असणार. हा, बरोबर, ते राहणार.
याला फक्त सातत्यपूर्ण मार्गदर्शन करत राहणं
तर तुम्ही कोणता पक्ष निवडता तो तुमच्यावर आहे.
अच्छा.
तुम्ही पांडवाच्या बाजूने उभं राहता की कौरवाच्या बाजूने उभं राहता, तो तुमचा विषय आहे.
तो तुमचा विषय खरा आहे.
दोन्ही पक्ष राहणार म्हणजे राहणारच. पाप आणि पुण्य, धर्म आणि अधर्म, नीती आणि अनीती, असं कधीच होणार नाही की 100% अनीती आहे. असं कधीच होणार नाही की 100% नीती आहे.
असं दुसरं आता येणारी जी आपली ही आहे.
वाक्य तुम्हाला की त्यांनी वाक्य दिलं, सबका मालिक एक है. मला वाटतं आता बाजूला पाहिजे सबका धर्म एक है. त्याच्याबरोबर एक वाक्य जोडायला पाहिजे.
नाही.
ते वाक्य पाहिजे त्याच्याबरोबर.
माणूस
मालिक एक आहे तर धर्म सुद्धा एकच व्हायला पाहिजे.
100%.